हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत हा मोत्याचा देवीसाठी मुकुट. बघा हा किती सुंदर आणि छान आहे आणि याचा व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला किंवा माझ्या चॅनलवरचे कोणतेही व्हिडिओ आवडले तरी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि Creations By Tejal या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेजारील बेलवर प्रेस करा, म्हणजे मी जे नवीन छान छान व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटेल. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते पाहूया. मुकुट बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे हे सहा नंबरचे मी मोती घेतलेत पांढऱ्या कलरचे. ही सहा नंबरचीच वायर, वायरमधून जाईल अशी सुई आणि कात्री. चला तर मग आपण पाहूया हा मुकुट आपण कसा बनवायचा आहे हे बघूया. हे चार मोती मी घेतलेत ओवून आणि त्याची घट्ट गाठ बांधून डब्बल ही वायर आपण फिरवून घेतलेली आहे. आणि आता आपण तीन करणार आहोत, परत तीन घेणार आहोत आणि ज्यातून मी सुई काढलेली आहे त्याच्या विरुद्ध बाजूने परत मी ही सुई घालून हा दुसरा राऊंड करणार आहे. हे दोन राऊंड झाले आपले, आता तिसरा करणार आहोत. आता हा तर आहेच पहिला मोती, अजून मी तीन घेणार आहे म्हणजे आपला चार मोत्याचा राऊंड होईल परत तिसरा. ज्यातून सुई काढलेली आहे त्यातच परत मी ही सुई घालून परत ही वर काढते. आता आपले हे तीन राऊंड झालेत, एक दोन तीन. आता याच्यावरती आता दुसरा राऊंड करायचा, दुसरी लाईन करायची. मग त्यासाठी आता हा एक आणि एक दोन तीन घेणार परत आणि यातून काढून परत इकडच्या बाजूला सुई घेणार. परत ह्या दोन नंबरच्या राऊंडच्या मोत्यातून सुई काढणार अशी वर. आता ह्या दोन दुसऱ्या राऊंडवर मी आले. आता इथं एक होता म्हणून आपण तीन घेतले आणि चारचा राऊंड केला. आता इथं एक हा हा दोन नंबरच्या राऊंडचा वरचा आणि हा आता घातला त्याच्या हा साईडचा, एक आणि दोन आहेत म्हटल्यावर फक्त मी आता दोन घेणार आहे आणि दुसरा राऊंड घालणार आहे. आता हे खालून घेऊन परत साईडच्या मोत्यातून काढणार, फक्त फिट्ट एकदम जाम ओढून घ्यायचं. आता हे दोन राऊंड झाले, आता तिसरा राऊंड घालणार आहे. आता इथे पण हा एक आहे आणि हा एक आहे, दोन आहेत आणि मी दोन घेऊन या खालच्या मोत्यातून घेऊन परत ही वर काढणार आहे. आता एक आणि दोन लाईनी मी घातलेल्या आहेत. आता ह्या दोन लाईनी घालून घेतलेल्या आहेत बघा आपण. आता याच्यावरती तिसरी लाईन अशीच घालायची, सुरुवातीला तीन घ्यायची, परत दोन दोन घालून तिसरी लाईन पूर्ण करायची. अशा आपल्याला एकवीस लाईनी घालायच्या आहेत, एक दोन झाल्यात. आता याच्यावरती आपल्याला अजून एकोणीस लाईन घालून घेते मी याच्यावरती आणि तुम्हाला दाखवते. ही मी एकवीसची लाईन घालून घेतलेली आहे, तीन तीन तीनची राऊंड करून असे एकवीस लाईनी घालून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला इकडे सहा सोडायच्यात लाईनी, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता सातव्या लाईनमध्ये मी वरच्या मोत्यातून सुई काढलेली आहे, सातव्या लाईनच्या ह्या राऊंडच्या वरच्या मोत्यातून. आता इथं मी आता आपल्याला इथं सहाचा राऊंड करायचा आहे ह्या मोत्यावरती. मग एक दोन तीन चार पाच घेतलेत आणि खालचं एक मिळून असे सहा झाले. मग त्याच मी मोत्यातून परत मी ही सुई अशी काढली, ह्या बघा सहाचा राऊंड झाला. आता इथून परत मी इकडे घेणार.
दुसऱ्या राऊंडमध्ये येणार, ह्या राऊंडमध्ये, आणि इथून मी सुई वर काढणार आणि इथं पण आपल्याला सहाचाच राऊंड करायचा आहे. मग आता इथं हे दोन, एक आणि दोन तर आहेत इथं, एक आणि दोन आणि खालचा एक तीन. मग आता इथं आपण फक्त तीन घेणार आहोत, एक दोन आणि हा तीन. आणि आता इकडचा जो पहिला राऊंड घेतलेला आहे सहाचा, त्यातले साईडचे दोन मोती आहेत, त्या मोत्यातून मी सुई परत ही खाली काढणार आहे. हे बघा, हा पण दुसरा राऊंड झाला सहाचा. असे आपल्याला नऊ घालून घ्यायचे, नऊ राऊंड घालून घ्यायचे सहा सहाचे. आता मी दोन घातलेत, तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ घालून घ्यायचे. आता इकडे पण सहाच उरले पाहिजेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा, हे बरोबर इथं नऊ राऊंड होतात. मी आता एक दोन घातलेत, परत इकडं तीन घेते आणि परत हे तीन मधून घालून परत सहाचा राऊंड करते, असे नऊ राऊंड घालून घेते आणि वरती परत मी कसं करायचं ते तुम्हाला सांगते. आता मी हे नऊ राऊंड घालून घेतलेत बघा. आणि आता आपण याच्यावरती हा एक राऊंड सोडणार आहोत आणि ह्या दोन नंबरचा जो राऊंड आहे, म्हणजे इथून आलेला आठ नंबरचा जो राऊंड आहे त्या राऊंडच्या वरती आता मी अजून एक राऊंड घालून घेणार आहे, एक राऊंड सोडून. मग आता इथं हा एक तर आहेच आधीच, आणि मी आता पाच घेणार आहे आणि हा एक, असा सहाचा राऊंड इथं ह्याच्यावरती करायचा. हा झाला सहाचा राऊंड, एक कमी केला आहे आपण आता. आता इथं एक दोन तीन चार पाच सहा सात, आता आपण सात राऊंड करणार आहोत. तर मी इकडून इकडं या तीन नंबरच्या राऊंडमध्ये येते, ह्या आता आपण हा दुसरा राऊंड करणार आहोत. आता इथं आपण एक होता म्हणून पाच घातले आणि सहाचा राऊंड केला. आता हा खालचा एक आहे आणि हे दोन आहेत, मग आता आपण इथं तीन घेणार आहोत, हे तीन आणि हे तीन, असे सहाचा राऊंड, असं आपण आता सात राऊंड करणार आहोत. आता एक दोन झाले, आता इथपर्यंत दोन तीन चार पाच सहा आणि सात, इकडे जसा सोडलाय आपण हा राऊंड तसा इकडे पण सोडायचा. मग हे सात झाल्यानंतर परत इकडचा एक सोडायचा आणि हा एक सोडायचा आणि त्याच्यावरती पाच घालून घ्यायचे, आणि पाच झाल्यानंतर परत तीन येणार आणि तीनपर्यंत यायचं आणि मग त्याच्या पुढे कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता मी हे कमी कमी करत आणलं बघा. आधी हे नऊचं, परत हे सातची लाईन, परत ही पाचची, परत हे तीन, आणि तीनच्या वरती मध्ये एक सेंटरला धरून एक लाईन घातली आणि त्याच्यावरतीच अजून एक सहाची दुसरी पण लाईन घालून घेतलेली मी आहे. म्हणजे एकची दोन झालेली आहे आणि बाकी इकडं आणि इकडे एक एक कमी करत कमी करत हे मी असं मुकुटाचा आकार दिलेला आहे त्याला वरती. आता आपल्याला साईडनी त्याच्या विणायचे, त्यासाठी मी हे एक आणि दोन घरं सोडलेली आहे, दोन लाईनी सोडलेल्या आहेत आणि हे तिसऱ्या लाईनमधून सुई काढून मी हे तीन मोती घेतलेत आणि हा एक चार, असं चारचा राऊंड मी हे तिसऱ्या लाईनला करून घेते. हा एक राऊंड झाला. आता हा आपण दुसरा राऊंड घालणार आहोत. आता हा दुसरा राऊंड करणार आहोत, त्यासाठी मी हे तीन घेतलेत आणि हा एक चार, असा दुसरा राऊंड केला. आता दुसऱ्या राऊंडला काय करायचं आपण, ह्या बाहेरच्या बाजूला अजून एक राऊंड करायचा. दुसऱ्या राऊंडला हा पहिला सोडला, हा दुसरा. आता इथं ह्या साईडच्या मध्ये मी सुई काढली, इथं आपण आता तीन घेणार आहोत आणि साईडला एक करणार आहोत चारचा राऊंड. हे बघा साईडला.
परत खालून वर येणार आहे. आता इकडं परत आपण तिसरा राऊंड घालणार आहे. आता एक झाला, हा दुसरा राऊंड घालून त्याच्या साईडला एक अजून एक राऊंड घालून घेतला आपण तीन मोती घालून. आता याच्यावरती आता तिसरा राऊंड घालायचा आपल्याला, त्यासाठी तीन मोती घ्यायची परत. हे तीन मोती घेऊन या दुसऱ्या राऊंडच्या वरच्या मोत्यातून मी सुई काढली. आता याला आपण बाहेरून घेणार नाहीये. आता याच्यावरती अजून एक राऊंड घालून त्याला मी बाहेरून घेणार. आता हा एक दोन तीन झाला. आता हा चौथा राऊंड घालते. आता चौथ्या राऊंडला हा जसा आपण बाहेरून राऊंड घातलेला आहे तसा मी त्या चौथ्या राऊंडला बाजू बाहेरून राऊंड घालून घेते, तीन मोती घालून. हा म्हणजे आता हा एक सोडलेला, एक दोन तीन, चौथ्या राऊंडवरती आपण परत अजून एक साईडला एक राऊंड वाढवणार आहोत. हे बघा, हे असं परत इकडून परत वर येणार आहे इकडच्या बाजूला, हा असा. आणि आता आता आपण पाचवा राऊंड घालून घेणार आहे. पाचव्याला न घालता परत सहाव्याला घालायचं आपल्याला. असं आपण पाच करून घेणार आहोत. हा दोन झाले माझे. आता तीन चार आणि पाच घालून घेणार आहोत साईडचे. म्हणजे आता पहिला सोडला, दुसऱ्याला घातला, परत तिसरा सोडला, चौथ्याला घातला. आता पाचवा सोडायचा, सहाव्याला घालायचा, सहावा सोडून सातव्याला, सातवा सोडून आठव्याला घालायचा आणि आठवा आणि नववा एक घालायचा आणि दहाव्याला घालायचा. असं करून आपण इथं असं जॉईन देणार आहोत. आणि आता मी हे पाच घालून घेतलेले आहेत, एक दोन तीन चार पाच. आणि खालच्या लाईनी आपल्या झाल्यात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. आता बाराव्या राऊंडला मी काय करणार आहे, इथं मी आपले जो तीन नंतर जो एक घातलेला आहे आपण, हा तीन नंतर हा जो एक घातलेला आहे त्याला आता आपण हा बारावा राऊंड जोडणार आहोत. मग मी एक मोती घेतलेला आहे आणि हे दोन ह्या वरच्या एकच्या लाईनमधला हे दोन मधून मी सुई काढली आणि इकडे पण आपण एक घेणार आहोत. आता आता इथं आपण हा सहाचा राऊंड आहे, हा चारचा राऊंड आहे, पण हा जो आपण जॉईन करणार आहे तो पाच पाचचा राऊंड करायचा आहे आपल्याला. हे बघा, इकडे एक, इकडे एक आणि हे मधले दोन, असं आपला इथं आता पाचचा राऊंड झाला बघा हा. हे बघा, आणि परत इथून डबल फिरून मी पलीकडच्या साईडला येतात, इकडच्या बाजूला. परत ह्या दोन मोत्यातून घेऊन आपला मुकुटाचा एक बाजूची एक बाजू झालेली आहे. आता परत ह्या दोन मोत्यातून मी सुई काढते, खाली येते. आता इथं आपल्याला सेम असंच करून घ्यायचं आहे. चारचा राऊंड घालायचा आधी सुरुवातीला, इथं पाचचा येणार आपला राऊंड, तीन घालून घेणार मी आता, कारण तिकडे आपण इकडून करत गेलो होतो त्याच्यामुळे इथं जोडताना आपल्याला चारच्या राऊंडला जोडायचं होतं, पण आता आपल्याला इथं पाचचा राऊंड करायचा आधी सुरुवातीला, नंतर चार चारचा राऊंड करत जायचं. हे बघा, आता हा पाचचा राऊंड केला आणि हा मधल्या मोत्यातून काढून आता इथे चारचा राऊंड करायचा आपल्याला. एक दोन तीन आणि हा एक आहे तो चौथा. हे बघ, हे असं.
आता सेम असंच मी इकडं करत जाते, सेम असं पाच घालून घेते आणि तुम्हाला दाखवते कसं झालं मुकुट ते आपलं. आता मी हे बघा दोन्ही बाजूनी जोडून घेतलेलं आहे मुकुटाला. आता आपण ह्याच्या खाली दोन अशा साईडने दोन सोडणार आहोत लोलक, इकडून दोन आणि इकडून दोन. ते कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर छान दिसते. आता अजून खाली केल्यानंतर अजून छान दिसेल ते. आता मी इथं पाच मोती घेतलेले आहेत आणि त्याची घट्ट गाठ बांधून घेतलेली आहे. आता ह्या पाच मोत्याचा आपण परत अजून पाचचा राऊंड करणार आहे. आता हा खालचा एक आणि मी हे चार घेते, म्हणजे पाचचा राऊंड होईल आपला. हे बघा हे चार आणि खालचा एक, असा आपण हा पाचचा राऊंड झाला. आता ह्या जो पहिला राऊंड घेतलेला आहे पाचचा, त्याच्या दुसऱ्या मोत्यातून मी सुई काढते. आता इथे पण आपल्याला पाचचाच राऊंड करायचा आहे, पण एक आणि दोन, दोन आहेत आपले, अगोदरच्या राऊंडमधला एक आणि आता घातलेल्या राऊंडमधला एक, असे दोन आहेत. आता मी हे तीन घेणार आहे, हे तीन आणि ते दोन, असं पाचचा राऊंड. तर ह्या इथून घेऊन खालच्या घेऊन परत आता पुढच्या घेणार आहे. आता इथं पण पाचचाच राऊंड करायचा आपल्याला, तीन घेणार आहे कारण दोन आहेत आपल्याकडं. हे तीन घेऊन ह्या दोन्ही मोत्यातून काढून हा आपला पाचचा राऊंड झाला. आता एक दोन तीन, आता अजून आपले दोन राऊंड घालायचे, म्हणजे खालच्या पाच मोत्यातून आपण घेऊन पाच पाचचा राऊंड, पाच राऊंड झाले आपले. आता हा तिसरा राऊंड, चौथा, आणि हा पाचव्या राऊंडला काय करायचं आहे, ह्या खालच्या मोत्यातून घेऊन सुरुवातीला जो राऊंड घातला होता त्या मोत्यातून मी सुई अशी वर काढते. आता इथे एक दोन आणि तीन आहेत, हा पहिल्यांदा घातलेला आणि हा शेवटचा घातलेला, इथं हा एक, हा एक आणि खालचा एक, असे तीन आहेत. आता आपण इथं फक्त दोन घेणार आहोत, एक आणि हा दोन, आणि परत ह्या तिन्ही पण मोत्यातून सुई घालून वरती काढणार आहे मी. आता हे वरचे दोन घ्यायचे, हे हा एक आणि हा एक, हे दोन वरचे, हे दोन, आणि आता तीन घेणार आहे. आता इथं पण आपण पाचचाच राऊंड करणार आहे, एक दोन आणि तीन आणि हे दोन, एक आणि हा दोन, असा पाचचा राऊंड. आता पुढच्या परत ह्या मी दोनमधून सुई काढणार आहे. आता इथं आपल्याकडे एक दोन तीन आहेत म्हटल्यावर मी इथं फक्त दोन घेणार आहे आणि आपला पाचचा राऊंड पूर्ण करणार. हे बघा एक दोन तीन आहेत आणि हे दोन, परत ह्या तीनमधून घालून हा आपला हा पाचचा राऊंड पूर्ण झाला. आता हा तिसरा राऊंड, एक दोन तीन आहेत. आता इथं फक्त एक राहिला आता ह्या राऊंड खालच्या राऊंडमधला, आणि या राऊंडचा हा एक आणि हा या राऊंडचा हा एक, असे तीन राहिले, तीन. मग आता मी ह्या खालून घेऊन परत ह्या पहिल्यांदा घातलेल्या राऊंडमधून ही सुई काढते, म्हणजे आपल्याला एक दोन तीन, इथं प्रत्येक वेळेस दोन होते म्हणून आपण तीन घेतले, पण आता इथं आता शेवट आहे हा, मग आपल्याला एकच राहिला आहे, आणि हा एक आणि साईडचा हा एक, हे हा एक दोन तीन आणि आता दोन घेणार, ते पाचचा राऊंड झाला आपला. वरती फक्त राऊंड आपले किती येतात आहेत, एक दोन तीन चार, किती आता हे म्हणे दोन दोन चार आणि हे सहा, सहा मोती आले आपले वरती आता फक्त.
आता इथं काय करायचं आपल्याला, ह्या तीन तीन मोत्यातून आपण हा खालचा आणि हे वरच्या लाईनमधला हा एक आणि हा एक, एक दोन तीन अशा मोत्यातनं सुई काढायची. आणि इथं पण आपण आता पाचचा राऊंड करणार आहे बघा. हे तीन, एक दोन तीन आणि वरती दोन घालणार आहे, एक आणि हा दोन. आपण हा गोल तयार करणार आहोत. परत आता ह्या तीन मोत्यातून परत मी ही सुई फिरवणार आहे अशी आणि वर काढणार अशी. बघा एक दोन तीन, हे बघा झाला हा पाचचा राऊंड. आता पुढचे आपण एक दोन आणि हा तीन, तीन मोत्यातून सुई काढणार. आता हे आपले इकडची एक आणि हे खालचे तीन असे चार झाले. आता फक्त आपण इथे एकच घ्यायचा आहे, म्हणजे आपला पाचचा राऊंड होईल. तुम्ही करत करत गेला ना म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. आता सगळीकडून पाच पाचचा राऊंड आला आहे, तर वरती एक दोन तीन चार पाच राहिले आता बरोबर. आता ह्यातून मी एकदा फिरवून घेते पूर्ण आणि याच्यावरती आता आपल्याला चार सहाचा राऊंड घालायचा आहे. हे बघा आपला हा गोल झाला. असे आपण चार गोल करणार आहोत आणि त्याच्यावरती सहाचा राऊंड घेणार आता मी. आता एक खालचा आहे, पाच घेणार, एक दोन तीन चार आणि पाच आणि खालचा एक सहा, असे आपण सहाचे चार राऊंड करणार आहोत. परत आता ह्या वरच्या एका मोत्यातून घेणार, इकडे दोन इकडे दोन सोडून मध्ये घेणार आणि इथं पण आता मी चार घेणार मोती, पाच घेणार सॉरी, आणि परत यातून काढून परत हा दुसरा राऊंड करणार. असे चार राऊंड करून घेते आणि असे गोल पण मी चार करून घेते. आपण एक केला, अजून तीन करून घेते आणि तुम्हाला दाखवते ह्याला कसं जोडायचं ते. तीन जोडून घेतलेले आहेत आणि चौथा कसा जोडायचा आहे तुम्हाला दाखवते. आता हा सहाचा राऊंड घालून घेऊन वरच्या मोत्यातून मी सुई काढलेली आहे. हे चार घालून घेतलेत बघा, एक दोन तीन चार. आता इथं आपण जोडताना चारचा राऊंड करणार आहोत. एक घेतलाय मी आणि हा इकडे एक सोडला आधी राऊंड, दुसऱ्या राऊंडला एक जोडून घेतले लोलक. आता हे एक सोडायचं, तीन नंबरचं पण सोडायचं आणि हे चार नंबरला मी हे असं जोडून घेते. एक घातलाय आणि हा वरचा एक, हे दोन झाले आणि अजून एक मी इकडे घेणार आणि हा खालचा एक, असा आपला चारचा राऊंड होतोय बघा इथं. हे बघा हे सहाचा चारचा राऊंड झाला. यालाच मी असं डबल फिरवते आता. एकदम सोपं आहे, अवघड काहीच नाही हे जोडण्यात किंवा हे करण्यात सुद्धा. मी हे डबल फिरून घेते आणि आता हे मध्ये थोडंसं आपण इथं डेकोरेशन करणार आहोत, ते कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. आता इथून मी ह्या पुढच्या दोन मोत्यात घेतले बघा, इथं इथं एका मोत्यातून घेतलं, परत इकडून आडव्या दोन मोत्यातून घेतलं, परत एका मोत्यातून घेतलं. आता परत असं मी तिरकं जाणार आहे ह्या दुसऱ्या नंबरमधून, ह्या ह्या आणि ह्या पुढच्या मोत्यात पण. ह्या बघा आता इथं हे दोन आणि हा एक तीन झाले. आता मी अजून दोन घेणार आहे, म्हणजे आपला पाचचा राऊंड तयार होईल इथं. आणि परत ह्या तिन्ही मोत्यातून काढणार, ह्या ह्या खालच्या दोन्ही पण.
परत हे पुढच्या एका मोत्यातून घेतली मी सुई. आता इथं तीन घेणार, सॉरी दोन घेणार, कारण हा एक आणि हा एक आहेत म्हटल्यावर मी अजून दोन घेणार. आणि चारचा राऊंड, एक चारचा, एक पाचचा, एक चारचा. आणि एकदा चारचा जिथे राऊंड केला आपण तिथं फक्त खालच्या मी एका मोत्यातून घेतलेला आहे आणि पाचचा जिथे राऊंड केला आहे तिथं दोन मोत्यातून घेतलेला आहे, म्हणजे असं तिरकं घेतलेलं आहे. आता हा एक आणि हा एक दोन, एक बाहेरच्या बाजूचा आणि एक आतल्या बाजूचा, असे दोन घेतलेत मी. परत आता इथं एक दोन आणि हा एक तीन आणि हा एक चार, हा दुसरा एक पाच. हे बघा. परत आता इथून सरळ पुढच्या मोत्यात येणार, एकाच येणार. आता इथं एका मोत्यात मी आले म्हटल्यावर एक दोन आहेत, आता फक्त दोन घेऊन चारचा राऊंड करायचा इथं. हां, आता इथून मी आडवं येणार इथं असं असं एक आणि पुढचा एक दोन आणि इथे एक दोन. आता इथं आपल्याला जॉईन करायचं आहे म्हणून मी जो सुरुवातीला आपण चारचा राऊंड घातला होता हा अकराव्या ह्याला त्याच्या साईडच्या मोत्यातून मी घेतलं, म्हणजे एक दोन तीन चार झालेत आपले ऑलरेडी इथं, म्हटल्यावर मी एकच घेणार आहे, का तर आपल्याला इथं पाचचा राऊंड करायचा. आणि परत ह्या चारही मोत्यातून मी ही सुई फिरवणार आहे अशी आणि पॅक करून टाकणार. याच्यामध्ये तुम्ही एखादा खडा किंवा एखादा मोठा मोती वगैरे असं बसू शकता मध्ये, म्हणून हे आपण केलेलं आहे असं. किंवा तुम्हाला वरती नुसतं फुल अडकवायचं असेल, हे नसेल करायचं तरी सुद्धा जमेल. आता ह्या एक दोन तीन मोत्यावर आपण थोडंसं फक्त विणणार आहोत. विणणार म्हणजे मोती घेणार आहे मी आणि ओवणार आहे. पाच सहा घेणार आहे मी मोती, तीन चार पाच आणि सहा, हे सहा मोती घेणार आणि इथून असं इकडं घालणार, इथून एक दोन सोडणार आणि या तिसऱ्या मोत्यातून इकडं घालणार. आता परत इथं अजून इकडून सहा घेणार मी, एक दोन तीन चार पाच आणि एक सहा. आणि ह्या इथं जसं आपण इकडच्या बाजूला आलो तसं या तिसऱ्या मोत्यातून मी इकडं इकडे येणार. हे बघा असं खाली केलं, अशी आपली डिझाईन तयार झाली. आणि हा आपला असा मुकुट तयार झालेला आहे. याच्यामध्ये एक मी मोठा मोती घालणार आहे आणि साईडने परत हे मी पॅक करणार आहे, ते कसं ते तुम्हाला करून दाखवते. आता इथं मी एक हे माझ्याकडे गुलाबाचं फुल आहे ते मी ह्याच्यात बसवणार आहे आणि पॅक करणार आहे. ह्याच्यात हे असं बसवायचं आणि हे वरून प्रत्येक वरच्या एका मण्यातून मी हे सुई घेऊन ते मी पॅक करणार आहे. एकदम असं ओढून घ्यायचं.
म्हणजे ते आतलं फुल आपलं पडणार नाही. किंवा तुम्हाला दुसरं काय बसवायचं असेल तुमच्या तर तुम्ही ते बसवू शकता. मोठा मणी वगैरे काय असेल तुमच्याकडं ते बसवा. यस, किंवा एखादं फुल असलं तरी बसवू शकता तुम्ही. हे बघा, हे किती सुंदर झालं बघा आपलं. हे आता आपलं पूर्ण झालेलं आहे. आता इथून मी फक्त अडकवायला करणार आहे दोरी वगैरे, आपल्या जसं आपल्याला आवडेल तसं दोरी किंवा लोकर, मोठा दोरा वगैरे. आता आपला हा मुकुट तयार झालेला आहे बघा, किती सुंदर आणि छान झालेला आहे तयार, आणि करायलाही एकदम सोपा आहे. तुम्ही पण जरूर करून बघा हा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि Creations By Tejal या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, शेजारील बेलवर प्रेस करा, म्हणजे मी जे नवीन छान छान व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटेल. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ किंवा हा मुकुट तयार केलेला तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. Thank you.